मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये नवीन अपडेट आलेले दिसून येते. घरातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणकोणते बदल झालेले आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, यामध्ये घरातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच यामध्ये आयकर भरणाऱ्या शेतकऱ्यांना यापुढे मिळणार नाहीत PM किसान योजनेचे पैसे. या योजनेमध्ये नवीन अर्ज करताना पती, पत्नी, मुलगा यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य असणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी 2019 पूर्वी जमीन खरेदी केली आहे अशा शेतकऱ्यांनाच या PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. यानंतर खरेदी विक्रीचे व्यवहार करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. घरातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे, बाकीच्यांचा पत्ता कट होणार आहे. मित्रांनो, यामध्ये नवीनही नोंदणी केली जाते. जर 2019 नंतरचा फेरफार असेल आणि त्याची जर नोंदणी झालेली नसेल तर त्याला ही नोंदणी करता येणार आहे. तसेच 2019 नंतर एखादा लाभार्थी शेतकरी मृत पावला असेल आणि त्याच्या वारसाच्या नोंदी झालेल्या असेल तर त्या वारसांना देखील या अंतर्गत नोंदी करता येणार आहेत. मित्रांनो, यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे फार्मर युनिक ID. 20वा हप्ता वितरित केला जात असताना हे फार्मर युनिक ID किंवा शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे बंधनकारक असणार आहे. अशा प्रकारचे निर्देश हे विभागांना देण्यात आलेले आहे. मित्रांनो, फार्मर युनिक ID मार्फत शेतकरी कोण मालक आहे याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला नोंदणी करत असताना ज्या शेतकऱ्याकडे जमीन होती व नंतर त्याने ती जमीन विकली व ती जमीन दुसऱ्या लाभार्थ्याकडे गेली किंवा एखादा शेतकरी मयत होऊन त्याची जमीन त्याच्या वारसाकडे गेली तर जुने लाभार्थी ज्याच्याकडे सर्वे नंबरची मालकी आहे असे लाभार्थी या फार्मर IDमुळे ऑटोमॅटिकली बाद होऊन जातील आणि नवीन लाभार्थी पात्र होतील. यासाठी नवीन लाभार्थ्याचे फार्मर युनिक ID बनणं, त्याच्याची त्याच्या जमिनीची नोंद करणं हे गरजेचं आहे. याच्यामध्ये आधार, शेतकऱ्याची जमीन याची सर्व नोंदणी या फार्मर IDमध्ये करणं गरजेचं आहे. यामुळे खऱ्या शेतकऱ्यांची ओळख पटणार आहे आणि बोगस शेतकऱ्यांना याचा आळा बसणार आहे. मित्रांनो, हे सर्व टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही तुमचे bank number, Aadhaar card number, mobile number वेळच्या वेळी अपडेट करून.